कोरोनाच्या पार्श्वभूमीत यावर्षीच्या मुंबईच्या राजाचा उत्सवाचं स्वरूप कसं असेल, मंडळाची कार्यप्रणाली काय आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री किरण तावडे. चला तर मग जाणून घेऊया या वर्षीचा उत्सव, मुंबईच्या राजाचा उत्सव कशा पद्धतीने साजरा होणार आहे.
नमस्कार, माझं नाव किरण प्रभाकर तावडे, Lalbaug सार्वजनिक उत्सव मंडळ Ganesh Galli मुंबईचा राजाचा अध्यक्ष. मंडळाचा यावर्षी 94 वर्ष गणेशोत्सव साजरा करणार आहे. या उत्सवामध्ये कोरोनाच्या पार्श्वभूमीवर जसं आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी शासना आणि महाराष्ट्र शासनाने नियम आखले आहेत त्याप्रमाणे गणेशोत्सव साजरा करण्यात आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आपण सगळ्या भाविकांना घरी राहून सुरक्षित राहून गणेश दर्शनाचं ऑनलाईन ही सुविधा ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे मंडपाचं पण स्वरूप यंदा कमी प्रमाणात कोणता देखावा आपण सादर करणार नाही आहोत यावर्षी.
नमस्कार, मी मुंबईचा राजा Lalbaug सार्वजनिक उत्सव मंडळ Ganesh Galli मुंबईचा राजाचा सहाय्यक खजिनदार अभिषेक शिवलेकर. यावर्षी आम्ही करोनाच्या परिस्थितीत जो आता आपल्या महाड चिपळूणमध्ये जे संकट आलं होतं त्या संकटावर मात करण्यासाठी आम्ही आमचं एक मदत नाही तर आमचं एक कर्तव्य आहे, यासाठी आम्ही आमच्या मंडळाने एक छोटीशी त्यांना एक मदत केली आमच्या मंडळाकडून. तशी मदत म्हणजे आम्ही चिपळूण आणि महाड या दोन्ही ठिकाणी आम्ही पूरग्रस्तांसाठी काही प्रमाणात धान्य, चटई, चादर अशा अनेक त्यांना उपयोगी असतील अशा वस्तू आम्ही त्यांना वाटप करण्यात आलेल्या आणि त्या पण आम्ही घरोघरी जाऊन केलेल्या आहेत. आम्ही 400 कुटुंबियांना या ठिकाणी मदत केलेली आहे. चिपळूणमध्ये आम्ही चौकी तसेच राहुल गार्डन अशा दोन ठिकाणी आम्ही जेव्हा मंडळाचे पदाधिकारी कार्यकर्ते आमचे जेव्हा ज्यावेळी पोचले त्यावेळी तिकडची परिस्थिती पाहून तिथे जे पाणी होतं म्हणजे अजूनही तिकडे तो चिखल आणि ते लोकं राहत होते, यातून आम्हाला त्यांच्याकडनं आम्हाला जसं म्हणलं आम्ही ते त्यांच्या घरात जाऊन बघून आलो अक्षरशः पदाधिकारी की त्यांची काय स्थिती आहे. त्यावेळी आम्ही त्यांना आमच्याकडनं जी जी मदत करता आली तेवढी आम्ही त्यांना केलेली आहे. यापुढे देखील असं कोणतेही संकट आले तर हे जे गणेशोत्सव मंडळ आहे हे खंबीरपणे अशा पाठीशी त्यांच्या आम्ही उभे राहू.
तसेच गेल्या वर्षी जे आपल्या महाराष्ट्रावर महाभयंकर असं संकट आलेलं कोरोनाचं, त्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सुद्धा आपण खूप मोठं रक्तदान शिबिर घेतलं, आयोजित केलं होतं. त्याचप्रमाणे आपण विभागवार जिथे आपल्या विभागामध्ये वर्गणीदारांमध्ये ज्या रहिवासी लोकं राहतात त्या बिल्डिंगमध्ये, इमारतीमध्ये आपण स्वतः घरोघरी जाऊन सॅनिटायझरेशन केलेलं होतं, जेणेकरून लोकं सुरक्षित राहतील ह्यासाठी. आणि मुंबईच्या राजाच्या चरणी एक प्रार्थना करतो की हे जे आपल्या देशावर संकट आहे, कोरोनाचं संकट आलं आहे, ते मुंबईच्या राजाने आपल्या पायदळी तुडवून लोकांना, पूर्ण देशातल्या सगळ्या लोकांना कोरोनामुक्त करावे ही मुंबईच्या राजाच्या चरणी मी विनंती करतो.